राज्यातील बिग फाईट ठरलेल्या Beed मतदारसंघात भाजपला मोठा झटका बसलाय. अटीतटीच्या लढतीत Pankja Munde यांचा पराभव झाला. त्याचा धक्का सहन न झाल्याने 4 समर्थकांनी आत्महत्या केली आहे. यामध्ये एका 22 वर्षीय तरुणाचा सुद्धा समावेश होता. नोकरी मिळत नसल्याने तो चिंतेत होता. या घटनेनंतर Pankja Munde यांनी त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. असे टोकाचे पाऊल न उचलण्याचे आवाहन त्यांनी केले. जर कोणी आत्महत्या केली तर राजकारण सोडण्याचे मत त्यांनी जाहीर केले. 4 जून रोजी निवडणुकीचा निकाल लागला. महाविकास आघाडीचे बजरंग सोनावणे यांनी भाजपा नेत्या Pankja Munde यांचा पराभव केला. 6000हून अधिक मतांनी सोनावणे विजयी झाले. या धक्क्यामुळे Beed जिल्ह्यातील गणेश उर्फ हरिभाऊ बडे या तरुणाने जीवन संपवले. त्यापूर्वी लातूरमधील सचिन कोंडिबा मुंडे, पांडुरंग रामराव सोनावणे, पोपट वायभासे यांनी आत्महत्या केली होती. यावर स्वतः Pankja Munde यांनी एक्सवर म्हटलं आहे की आंबेजोगाई तालुक्यातील दिघोड आंबा येथील स्वर्गवासी पांडुरंग सोनावणे यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली. त्यांना धीर देऊन संवाद साधला. स्वर्गवासी पांडुरंग यांच्या कुटुंबियांची जबाबदारी स्वीकारली आहे. त्या पुढे म्हणाल्या की पांडुरंगच्या संपूर्ण कुटुंबावर दुःखद प्रसंग ओढावलाय. त्याचं हे दुःख माझ्यासाठी वेदनादायी आहे. काय बोलावं हा प्रश्न पडतो आहे. अतिशय वेदना होत आहेत. पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करते, अशा टोकाच्या भूमिका घेऊ नका. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.